अतिशय चांगल्या कॅन्डिडेट नगराध्यक्षाच्या आहेत, आहेत की नाही? तुम्हीच सांगितलं म्हणून आम्ही तिकीट दिलं. एवढ्या चांगल्या कॅन्डिडेट की ज्या लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून सातत्याने वावरतात, याचा सुद्धा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे. सोपं नसतं. एखाद्या विषयामध्ये आपण लोकांपर्यंत जाऊन काय मांडतोय की या malvan असणाऱ्या अशा अनेक समस्या ज्या आहेत की ज्या समस्यांना खऱ्या अर्थाने न्यायाच्या भूमिकेपर्यंत घेऊन जाणारं एक नेतृत्व हे malvan शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिलं गेलं पाहिजे, तुम्ही दिलं गेलं पाहिजे आणि ही जबाबदारी malvan शहरातील मतदारांची आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना पटवून सांगितलं पाहिजे. आणि म्हटलं जातं जसं तुमची आमची सर्वांची भाजपा, काय म्हणायचं, तुमची आमची सर्वांची भाजपा असं म्हणत म्हणत लोकांपर्यंत जा.